अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपण आधी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. एक लाईक, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. एक लाईक करा. हे बघा, आपण आज बघणार आहोत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया आहे 10 मे रोजी मित्रांनो. ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण काही वस्तू अशा आहे मित्रांनो, काही वस्तू अशा आहेत ते आपल्याला कुणालाही दान करायच्या नाही आहे मित्रांनो. आपण जर दान केले मित्रांनो तर आपले मोठे नुकसान होऊ शकतात बघा मित्रांनो. म्हणून चुकूनही काही गोष्टी आपल्याला कुणालाही दान करायच्या नाही आहे मित्रांनो. हे बघा, ह्या वर्षी हे बघा मित्रांनो, लोकांसाठी खूप शुभ ह्या अक्षय तृतीया हा दिवस आपल्यासाठी खूप खूप शुभ आहे मित्रांनो. म्हणून हा का बरं शुभ आहे हे बघा मित्रांनो, अक्षय तृतीया आहे 10 मार्च, 10 मार्च आहे, त्या दिवशी आहे शुक्रवार मित्रांनो. शुक्रवार म्हणजे हा लक्ष्मीचा वार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला काही वस्तू ज्या आहे मित्रांनो कधीही कुणाला दान करायच्या नाही आहे. आपण जर ह्या वस्तू दान केल्या मित्रांनो तर आपल्याला खूप मोठे नुकसान होईल, आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाईल मित्रांनो. म्हणून आपल्याला ह्या ज्या गोष्टी, ह्या ज्या वस्तू आहे मित्रांनो, सॉरी गोष्टी नाही, वस्तू आपल्याला दान करायच्या नाही आहे मित्रांनो. हे बघा, बघूया आपण कोणकोणत्या ज्या गोष्टी, कोणकोणत्या वस्तू आहे मित्रांनो. हे बघा, या दिवशी विशेष काय खरेदी करावे मित्रांनो, असे अनेक ना माहिती नाही आहे मित्रांनो. हे बघा, किंवा काय दान करावे आणि काय दान करू नये मित्रांनो. हे बघा, तुम्हाला वास्तू ज्ञानबाबत आपण आज सांगणार आहोत. हे बघा, या गोष्टी सांगणार आहोत मित्रांनो, चुकूनही दान करायच्या नाही आहे मित्रांनो. हे बघा, या तुटलेल्या, हे बघा मित्रांनो, तुटलेल्या वस्तू, कोणत्याही तुटलेल्या वस्तू ज्या आहे मित्रांनो, अनेकदा आपण काय करतो, अनेकदा लोक तुटलेल्या वस्तू गरिबांना दान करतात मित्रांनो. पण वास्तुशास्त्रा नियमाने मित्रांनो असे कारण चुकीचे आहे मित्रांनो. आपण असे जर केले, तुटलेल्या वस्तू आपण गरीब लोकांना दान दिले मित्रांनो, आणि त्या हे चुकीचे आहे मित्रांनो. हे बघा, कारण की आज शुक्रवारी अक्षय तिथी आलेली आहे मित्रांनो, अक्षय तिथी आलेली आहे आणि तो वार आहे लक्ष्मीचा वार आहे शुक्रवार. म्हणून आपण कोणत्याही गोष्टी मित्रांनो दान करायच्या नाही आहे. आणि जर आपण तुटलेले भांडे जर दान केले मित्रांनो तर आपल्याला मोठे नुकसान होऊ शकतात मित्रांनो. तुटलेले भांडे, कोणतेही तुटलेले भांडे असो, कप असो, बशा असो, आपले वापरण्याचे रोजचे भांडे असो मित्रांनो, ते कधीही कुणालाही म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी हे कोणालाही दान म्हणून द्यायचे नाही आहे. बघा, आपण जर असे केले तर ह्या दिवशी असे केले तर मित्रांनो तुम्हाला खूप मोठे नुकसान सहन करावा लागू शकते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणतीही वस्तू दान करायची नाही मित्रांनो. हे बघा, आणि हे धारदार वस्तू मित्रांनो, म्हणजे ते ज्या धारदार वस्तू म्हणजे कोणकोणते आहे बघा मित्रांनो, चाकू. चाकू जे आपण भाजी कापण्यासाठी चाकू असते बघा मित्रांनो, ती चाकू आणि तिला अशी धार असते. दुसरी गोष्ट म्हणजे कुऱ्हाड. असे भरपूर धारदार ज्या वस्तू आहे मित्रांनो, ह्या कधीही कुणाला दान करायच्या नाही अक्षय तृतीयाच्या दिवशी. तर कुणाला ह्या धारदार वस्तू कधीही दान करायच्या नाही मित्रांनो. आपण जर असे केले मित्रांनो तर आपले नातेसंबंध बिघाडू शकतात. म्हणजे आपले नातेवाईकांसोबत घरामध्येच मित्रांनो पती पत्नीमध्ये दुरावा येऊ शकतो, सासू सुनांमध्ये दुरावा येऊ शकतो, जावाजावांमध्ये दुरावा येऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी या वस्तू कुणालाही दान करायच्या नाही मित्रांनो. हे बघा, आणि पुढची जी वस्तू आहे बघा मित्रांनो कोणती, हे बघा, वास्तुशास्त्रानुसार पांढरे दूध म्हणजे हे देवी लक्ष्मी आणि देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पांढरे दूध जे आहे मित्रांनो देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. जर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी, जर आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी दूध कुणाला दान दिले तर मित्रांनो लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाईल. हा दूध दूध जो आहे मित्रांनो लक्ष्मीचे प्रतीक आहे. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण कुणाला दान न करताना थोडं दूध जरी दिलं मित्रांनो तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाईल. तरी म्हणून ह्या दिवशी आपल्याला दूध कुणालाही दान करायचं नाहीये मित्रांनो. हे बघा, आणि संध्याकाळच्या वेळेस वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळच्या वेळेस मित्रांनो अक्षय तृतीयाच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस चुकूनही कुणाला पैशाचा व्यवहार करायचा नाही मित्रांनो. अन्यथा आपण जर केला तर आपल्या जीवनामध्ये पैशाची कमतरता भासू लागेल मित्रांनो. हे बघा, आपण जर संध्याकाळच्या वेळेस हा शुक्रवारी अक्षय तृतीया आलेली आहे मित्रांनो, शुक्रवार आहे माता लक्ष्मीचा वार आहे शुक्रवार, आणि आपण ह्या शुक्रवारी अक्षय तृतीयाच्या दिवशी जर कुणाला पैशाचा व्यवहार केला म्हणजे कुणाला दिला पैसा, कुणाला उधार दिला किंवा कुणाकडून उधार जर पैसा घेतला मित्रांनो तर आपली लक्ष्मी शुक्रवारचा दिवस आहे आणि अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहे. त्यामुळे जर आपण असे केले मित्रांनो तर आपल्या घरातून लक्ष्मी निघून जाईल मित्रांनो. त्यामुळे आपण हे कामे करायचे नाही आहे शुक्रवारच्या दिवशी, म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी मित्रांनो. हे बघा, आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला मित्रांनो कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.